रामकृष्ण हरी. 10 तारखेला विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचे पालखीने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीतून पंढरपूरकडे प्रस्थान केलेलं आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये संतश्रेष्ठ विश्वगुरू संत निवृत्तीनाथ महाराज हे सर्व वारकरी संप्रदायाचं भूषण असून सर्व संतांचे ते गुरु आहेत आणि बंधू आहेत. निवृत्तीनाथांचा महिमा हा फार मोठा आहे आणि इथून जाणाऱ्या ह्या वारीमध्ये आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामधून, महाराष्ट्राच्या बाहेरूनही या पालखी सोहळ्यामध्ये वारीमध्ये जायला हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी येत असतात. आणि ते भाविक अगदी लहान मुलाने एखादं साऊंड वाजवून त्याच्यावर तल्लीन होऊन नाचावं त्याप्रमाणे आबालवृद्ध, महिला, बालकं सर्वच मंडळी ही टाळ मृदुंगाच्या नादामध्ये अगदी पांडुरंगाच्या ओढीने तल्लीन होऊन गेलेली असते. आणि सुंदर असा हा पालखीचा मार्ग एक 15 दिवसाचा मैल दुर्मैल प्रवास करत अनेक ठिकाणी जिथं मिळेल ते भोजन सेवन करणार, पाणी मिळेल ते पाणी घेणार, पण पांडुरंगाच्या ओढीने जाणारा, पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणारा पंढरपूरला आमचा हा भाविक, हे वारकरी यांची सुंदर अशी संपूर्ण रस्त्यानी अगदी पांडुरंगाने यावा आणि व्यवस्था करावा अशी त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या वाडी वस्तीवर अनेक भाविक त्या भाविकांची सुविधा व्यवस्था त्या ठिकाणी ते गावकरी करतात, अनेक संस्था करतात. संस्थांचंही खूप चांगलं काम या ठिकाणी आहे. संस्थांचे आमचे अध्यक्ष असतील ॲडव्होकेट सोमनाथजी गोटेकर साहेब असतील, आमचे कांचनताई जगताप असतील, तर आमचे गाडवे साहेब असतील, सर्वच मंडळी त्या ठिकाणी आमचे गांगुर्डे महाराज आहेत, त्याचबरोबर आमचे साळुंके महाराज आहेत, सर्वच संप्रदायातली ही आमची विश्वस्त मंडळी एक आधुनिक पद्धतीने वारीचं नियोजन करत आहे. यापूर्वीपेक्षाही खूप चांगलं नियोजन आता वारीचं चालू आहे. असंच आमच्या या भाविकांना, या भक्तांना पांडुरंग प्रसन्न हो. येणाऱ्या काळामध्ये सर्व या राज्यावरची, देशावरची संकटं दूर हो, बळीराजा हा सुखी हो. प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक कष्टकऱ्याला, मजुराला त्या ठिकाणी योग्य असं परमेश्वर चांगला सद्विवेक बुद्धी देवो, त्यांच्या गरजा भागो आणि सर्वांना सुख समृद्धीचं आरोग्यदायी जीवन लाभो, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. सर्व साधू संतांना, महंतांचे आशीर्वाद आमच्या सर्वांना राहो, हीच या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.